नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही एक महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहोत, जी खास महिलांसाठी आहे. लाडकी बहीण योजना जाहीर करण्यात आली आहे. त्या अंतर्गत महिलांना एकवीसशे रुपयाचा हप्ता दिला जाणार आहे. आता प्रश्न येतो, हप्ता कधीपासून मिळणार आहे, याबाबत आपण तपशील माहिती पाहणार आहोत. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर करायला कृपया विसरू नका. लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र राज्य सरकारने महिलांसाठी सुरू केलेली महत्त्वाची योजना आहे. या योजनेच्या अंतर्गत महिलांना दरमहा एकवीसशे रुपयाचा हप्ता दिला जाणार आहे. या हप्त्याद्वारे महिलांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होईल, त्यांना स्वतंत्रपणे आपली कुटुंब व्यवस्था व्यवस्थापना चालवण्यास मदत होईल. तसेच या योजनेचा उद्देश महिलांच्या सशक्तीकरणाकडे आहे. यामुळे महिलांना त्यांच्या आयुष्यातील आर्थिक आव्हानाचा सामना करण्यासाठी सहाय्य मिळेल. योजनेच्या अंतर्गत एकवीसशे रुपयाचा हप्ता महिलांना एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून मिळू लागेल. सरकारने लवकरच अर्ज प्रक्रियेची सुरुवात करण्याची घोषणा केली आहे. अर्ज कसा करायचा, पात्रता काय असणार आहे, याबद्दल अधिकृत माहिती लवकरच उपलब्ध होईल. योजनेसाठी पात्र असलेल्या महिलांना आवश्यक कागदपत्र सादर करावे लागतील. महिलांना त्यांच्या स्थानिक सरकारी कार्यालयातून अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू होईल. योजनेचा लाभ मिळवण्यासाठी महिला वयाच्या अठरा वर्षापेक्षा अधिक असाव्या लागतील. तसेच या हप्त्याची मदतीने महिलांना आर्थिक स्थिरता मिळेल, त्यांना त्यांचे कुटुंब उभारण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. यामुळे ग्रामीण तसेच शहरी महिलांना समान संधी मिळवण्याचा मार्ग खुला होईल. आर्थिक मदत तसेच महिला सशक्तीकरण, पात्रता आणि अर्ज प्रक्रिया, राज्य सरकारची भूमिका. महाराष्ट्र सरकारने महिलांच्या कल्याणासाठी अनेक योजनांची घोषणा केली आहे. लाडकी बहीण योजना त्यातील एक महत्त्वाची योजना ठरत आहे. राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री यांनी म्हटले की लाडकी बहीण योजना महिलांच्या सशक्तीकरणासाठी महत्त्वाची भूमिका बजावत आहे. आम्ही महिलांना आर्थिक स्वावलंबी बनवण्यासाठी या योजनेला प्रोत्साहन देत आहोत. मुख्यमंत्री म्हटले की हा निर्णय महिलांना समाजात एक समान स्थान देऊ शकतो. तसेच योजनेच्या माध्यमातून आम्ही महिलांसाठी एक नवा अध्याय सुरू करत आहोत. मित्रांनो, लाडकी बहीण योजना हा एक मोठा निर्णय आहे जो महाराष्ट्रातील महिलांसाठी खूप महत्त्वाचा ठरत आहे. योजनेच्या अंतर्गत महिलांना एकवीसशे रुपयाचा हप्ता दिला जाणार आहे. एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून सुरू होईल. हप्त्याचे वितरण सुरू होण्यासाठी सरकार लवकरच अर्ज प्रक्रिया सुरू करेल. तुम्हाला या योजनेबद्दल काय विचार आहे? तुम्ही या योजनेचा लाभ घेणार असाल का? कृपया कमेंट्समध्ये तुमचे विचार नक्की शेअर करा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला अशा महत्त्वाच्या बातम्या वेळोवेळी भेटत राहतील. धन्यवाद.